अजंग येथे नाथ बाबा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी, विविध कार्यक्रमांचे आयोजन. गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर धुळे तालुक्यातील अजंग या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून गुढीपाडव्याच्या दिवसापासून यात्रोत्सवाचे आयोजन या ठिकाणी करण्यात येत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी दिनांक 30 मार्च 2025 रोजी रात्री 8 वाजता अभप श्री भागवताचार्य विकास महाराज मोरदळकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. तर सलग दुसऱ्या दिवशी, गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी अजंग गावाचा नाथ बाबा यात्रोत्सव या ठिकाणी पार पडला. यावेळेस सकाळी नाथबाबांच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळेस मंदिर परिसरात भव्य दुकानं या ठिकाणी गृहोपयोगी, संसारोपयोगी वस्तू दुकानं थाटलेली होती. तर सायंकाळी 4 वाजता भव्य असा तगतराव मिरवणूक संपूर्ण अजंग गावातून काढण्यात आला, मिरवणूक काढण्यात आली. यावेळी या ठिकाणी भव्य लोकनाट्य तमाशा मंडळाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी याबाबत अधिक माहिती कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती गुलाबराव पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली. तर या कार्यक्रमासाठी, या यात्रोत्सवासाठी विविध विकास सोसायटीचे चेअरमन कैलास थोरात, अजंग सरपंच सुरेश पाटील, माजी चेअरमन विविध कार्यकारी सोसायटी हिम्मत भदाने, ग्रामपंचायत सदस्य अजंग निंबा रणदिवे, विविध विकास सोसायटीचे सदस्य आनंदा रणदिवे, माजी ग्रामपंचायत सदस्य माजी सरपंच गणेश भदाने, दगडू माळी, ज्ञानेश्वर उर्फ पिंटू माळी, सनी पाटील, सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्रमंडळ यांच्या सहकार्याने सदर अजंग येथील नाथ बाबा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडले.
आज 31 मार्च, गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्या अजंग गावाचं कुलदैवत नाथ महाराज यात्रा दरवर्षाप्रमाणे भरते. रात्री गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर यात्रेच्या निमित्ताने रात्री कीर्तनाचा कार्यक्रम झाला आणि आता आज रविभाऊ धुळेकर यांचा तमाशाचा कार्यक्रम चालू आहे आणि सर्व ग्रामस्थ
गावात निवडते ते सांगा.
गावातून तगतराव मिरवणूक काढली आणि मग आता रात्री तमाशाचा कार्यक्रम राहील. दिवसा नवसांचा कार्यक्रम असतो, डाळ भात मटकी वगैरे असं भरपूर असं आज दिवसभर कार्यक्रम सुरू होता आणि खेळीमेळीच्या वातावरणात यात्रा पार पडते. सर्व ग्रामस्थ मंडळी सर्वांच्या सहकार्याने सर्व काम चालू आहे.